सी टी टीच्या संदर्भात आपण व्हिडिओ टाकत आहोत. बी एडच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत मानसाचा विषय हा घेऊन आपण शिकवायला सुरुवात केलेली आहे. दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन पण आपण व्हिडिओ करतच आहोत. सी टेटसाठी सुद्धा आपण आता विविध प्रकारचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती प्रसारित करणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांना बी एडला घ्यायचा असेल त्यांनी लवकरात लवकर B Ed C E T दोन हजार सव्वीस ही आता लवकरात लवकर येऊ घातलेली आहे. मार्च महिन्यामध्ये ही परीक्षा आहे. मार्च महिन्यामध्ये तुम्ही ही परीक्षा देऊनच तुम्हाला बी एडमध्ये प्रवेश दिला जाऊ शकतो, अन्यथा तुम्हाला बी एड कॉलेजला प्रवेश मिळणार नाही. अत्यंत महत्त्वाची अशी सूचना घेऊन मी आजचा लाईव्ह करत आहे. लाईव्हला पहिल्यांदाच आला असेल तर लाईक करा, चॅनलला पहिल्यांदाच आला असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशीच अशीच शैक्षणिक माहिती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळेल. यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओला आपला अत्यंत चांगला प्रतिसाद विद्यार्थी देत आहे. स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी, शिक्षक भरतीची अधिकृत माहिती, तलाठी भरतीची अधिकृत माहिती आपल्या चॅनलवरती आपण देत आहोत.
स्पर्धा परीक्षेला अनुसरून आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण खेळांची माहिती, खेळाडूंची माहिती आणि खेळाडूंनी केलेली कामगिरी याची देखील माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती प्र प्रसारित करत असतो. त्यालाही उदंड असा प्रतिसाद विद्यार्थ्यांचा येत आहे आणि विद्यार्थ्यांच्याच मागणीनुसार बालमानसशास्त्र या विषयाची माहिती देणारे पण व्हिडिओ, तसेच इतिहासाचे व्हिडिओ, मराठी व्याकरणाचे व्हिडिओ, स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त अशी माहितीपूर्ण व्हिडिओ आपण करीत आहोत. आता पुढे काही दिवसातच तलाठी भरती, शिक्षक भरती होणार आहे. तलाठी भरतीसाठी उपयुक्त असे व्हिडिओ देखील आपण अपलोड करणार आहोत. लाईव्हला पहिल्यांदाच आला असेल तर लाईव्हला पहिल्यांदाच आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. पवित्र पोर्टल पोर्टलला नोंदणी करत असताना काही अडचण आली असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट नोंदवा, आपल्या कमेंटला उत्तर देण्याचा प्रयत्न क केला जाईल. आणि लवकरात लवकर बी एड सीचा अभ्यास देखील सुरुवात करा. B Ed C E T दिल्याशिवाय बी एडला कुठल्याही कॉलेजला प्रवेश मिळणार नाही याची नोंद घ्यावी. चला तर मग आता लाईव्ह थांबूया. धन्यवाद.